जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाही असलेल्या देशाच्या प्रमुख पदाचं नेतृत्व करू पाहणाऱ्या व्यक्तीला त्याच्या बोलण्यावरती, त्याच्या विचारांवरती आणि त्याच्या व्यक्त होण्याच्या शब्दांवरती तारतम्य आणि त्याला त्या गोष्टीची जाण असणं अतिशय गरजेचं असतं. आता मी हे का बोलतोय हे तुम्हाला लवकरच समजेल. आज छत्रपती shivaji maharaj यांची जयंती आहे. संपूर्ण भारत, भारतच नव्हे तर संपूर्ण जग ही जयंती उत्साहात साजरं करत आहे. भारतातले विरोधी पक्षनेते म्हणून प्रसिद्ध असलेले आणि त्यापेक्षाही जास्त पप्पू या विशेषणाने फेमस असलेले काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी हे पुन्हा एकदा आजच्या दिवशी वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आहेत. खरं तर राहुल गांधींनी ट्विटरवरती आज छत्रपती shivaji maharaj यांच्या जयंतीनिमित्त एक ट्विट केलेला आहे. या ट्विटमध्ये त्यांनी जे काही शब्द वापरलेले आहेत ते वाचल्यानंतर खरोखरच यांना पप्पू का म्हटलं जातं याची प्रचिती स्वतः राहुल गांधीच देत आहेत. बघूया आजच्या व्हिडिओमध्ये नक्की राहुल गांधी काय बोलले आहेत, त्यांच्या विचारांची पातळी आणि समाजात चालू असलेल्या घडामोडींबद्दल त्यांना नक्की किती जाण असते. नमस्कार, मी अक्षय आणि आपण बघत आहात goshtchotidongaraevdhi. जराही वेळ न वाया घालवता सुरुवात करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ कुठल्या मनोरंजनाचा व्हिडिओ नाहीये किंवा हा व्हिडिओ कुठला विश्लेषणात्मक व्हिडिओ सुद्धा नाहीये. हा व्हिडिओ फक्त एक प्रतिक्रिया आहे एका मराठी माणसाची. खरं तर अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेले छत्रपती shivaji maharaj हे फक्त महाराष्ट्राचेच नाही तर संपूर्ण भारताचे आराध्य दैवत आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मिती करून मुघलांच्या मगरमिठीतून स्वराज्याची संजीवनी निर्माण केली आणि यामधून दाखवून दिलं की स्वतःमध्ये जिद्द असेल, स्वतःच्या मनगटात बळ असेल तर कुठलीही गोष्ट ही अशक्य नसते. आणि याच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज आपण आनंद उत्साहात साजरी करत आहोत. खरं तर प्रत्येक ठिकाणाहून आपल्याला छत्रपती shivaji maharaj यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देणारे वेगवेगळे नामफलक, वेगवेगळे ट्विट, वेगवेगळे व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियावरती बघायला भेटतील. परंतु यामध्ये वेगळं काय आहे तर राजकारण्यांकडून ज्या पोस्ट आणि ट्विट केल्या जात आहेत त्या खरोखरच समाजाला नक्की या व्यक्तींना समाजामध्ये चालू असलेल्या घडामोडींबद्दल किंवा आपल्या जाज्वल्य इतिहासाबद्दल नक्की किती जाण आहे किंवा किती ज्ञान आहे याची प्रचिती देत असतात. खरं तर आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना राहुल गांधी यांनी ट्विटरवरती त्यांची एक ट्विट पोस्ट केली. या ट्विटमध्ये त्यांनी छत्रपती shivaji maharaj यांच्या जयंतीचा उल्लेख करत तळाला एक वाक्य लिहिलेलं आहे आणि या वाक्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की या जयंतीच्या निमित्ताने मी छत्रपती शिवाजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करतो. म्हणजे ज्या महापुरुषाची आज जयंती आहे त्याच महापुरुषाला आज जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली अर्पण करणारा माणूस हा पप्पू नाही तर कोण आहे? खरं तर राजकारणापासून वेगळ्या असणाऱ्या कित्येक अशा साक्षर लोकांना राहुल गांधी यांना पप्पू म्हटल्यावरती राग येत असतो. खरं तर एकीकडून बटाटे टाकायचं आणि दुसरीकडून सोनं काढण्याची गोष्ट करणारे राहुल गांधी हे नक्कीच समाजामध्ये सुरू असलेल्या घडामोडींबद्दल किंवा तेही जाऊ द्या, आपल्या या समृद्ध इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी स्वतःचं साम्राज्य स्वराज्य उभे केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इतकी साधीशी माहिती या राहुल गांधींना नसावी का? हा प्रश्नच मुळात केविलवाला वाटतोय. आणि मला आता तर खरंच कीव येतेय राहुल गांधी यांच्या बुद्धीची. खरं तर आज खरंच मनापासून असं म्हणू वाटतंय की यांना पप्पू म्हटलं जातंय तेच एका वेळेला ठीक आहे. खरं तर हा व्हिडिओ बघत असताना बरेच प्रेक्षक असे असतील की ज्यांना असं वाटेल की आम्ही राहुल गांधी विरोधी आहोत, परंतु मित्रांनो या व्हिडिओद्वारे कुणाला समर्थन करण्याचा किंवा कुणाला विरोध करण्याचा आमचा अजिबातच उद्देश नाहीये. आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे की या महाराष्ट्राच्या जाज्वल्य इतिहासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेल्या नव्हे तर या जाज्वल्य इतिहासा ज्यांच्यामुळे जिवंत आहे किंवा आज आपण ज्यांच्यामुळे अस्तित्वात आहोत अशा महापुरुषांबद्दल साधंसही ज्ञान भारताचं पंतप्रधानपद भूषवण्याचं स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीला नसावं का? हा सामान्य प्रश्न माझ्या मनातही घोंगावतोय. तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल किंबहुना याबद्दल तुम्हाला जर काही मत व्यक्त करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छत्रपती shivaji maharaj की जय. धन्यवाद.